सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यावर आधारित एक छोटीशी कविता मी आपणापुढं सादर करत आहे. कविता आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. नव्हते ते केवळ अमृत, नव्हते ते केवळ अमृत, नव्हता तो केवळ ज्ञानाचा ठेवा. नव्हते ते केवळ अमृत, नव्हता तो केवळ ज्ञानाचा ठेवा. शिक्षण आहे दूध वाघिणीचे, घडविण्यास मानव नवा. शिक्षण आहे दूध वाघिणीचे, घडविण्यास मानव नवा. पिऊन या दुधाची धार, पिऊन या दुधाची धार, गरजेल दुर्बळांचा आवाज. पिऊन या दुधाची धार, गरजेल दुर्बळांचा आवाज. तुटतील बंधने जुनी, निर्मिल स्वतःचे नवा आकाश. तुटतील बंधने जुनी, निर्मिल स्वतःचे नवा आकाश. डॉक्टर बाबासाहेबांचे स्वप्न, डॉक्टर बाबासाहेबांचे स्वप्न प्रत्येकाच्या हृदय जगेल. शिक्षणाच्या तेजातून भारत माझा पुढे जाईल. डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांचे स्वप्न प्रत्येकाच्या हृदय जगेल. शिक्षणाच्या तेजातून भारत माझा पुढे जाईल. अज्ञानाच्या काळोखात, अज्ञानाच्या काळोखात पेटवा ज्ञानाची ज्योत. वाघीण रूपी शिक्षणाचे दूध पिऊन करा स्वतःच्या भाग्याची नोंद. जिंकून घ्या जगसारे, जिंकून घ्या जगसारे आत्मविश्वासाच्या बळावर. शिक्षणाची ताकद मोठी, उभे राहा स्वतःच्या हिमतीवर. शिक्षणाची ताकद मोठी, उभे राहा स्वतःच्या हिमतीवर. नका होऊ होऊ तुम्ही दुर्बळ, नका होऊ तुम्ही दुर्बळ. हाती घ्या शिक्षणाचे शस्त्र, भेदून टाका भीती सारी, करा भविष्याचे स्वतंत्र नक्षत्र. भेदून टाका भीती सारी, करा भविष्याचे स्वतंत्र नक्षत्र. पिढ्यान पिढ्या सोसलेल्या, पिढ्यान पिढ्या सोसलेल्या अन्यायाविरुद्ध लढा. शिक्षणाने मिळेल तुम्हाला तुमच्या हक्काचा नवा निवाडा.
पिढ्यान पिढ्या सोसलेल्या अन्यायाविरुद्ध लढा. शिक्षणाने मिळेल तुम्हाला तुमच्या हक्काचा नवा निवाडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ठेवा मनी कायम. शिक्षणाने बदलेल तुमचे जीवन, मिळेल तुम्हाला आदर आणि मान, मिळेल तुम्हाला आदर आणि मान. मित्रांनो, कविता आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या विनोद कुमार माने माने गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.